नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर नगरपंचायत निवडणुकांचे बिगुल वाजल्यानंतर शहरातील वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि अपक्ष उमेदवारांनी आपले निवडणूक उमेदवारी अर्ज भरून नुकतेच तहसील कार्यालयात जमा केले. भिवापूर नगरपंचायतीत एकूण 17 प्रभाग आहेत. यावेळी नगराध्यक्षाची निवडणूक प्रत्यक्ष जनतेतून केली जाणार असल्यामुळे ही निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीकरिता शहरातील तब्बल 99 उमेदवारांनी आपले अर्ज तहसील कार्यालयात जमा केलेले आहेत, ज्यातील 10 उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आपण ही संख्या भिवापूर टाइम्सच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. प्रभाग क्रमांक 1 मधून 5 उमेदवार, प्रभाग क्रमांक 2 मधून 9 उमेदवार, प्रभाग क्रमांक 3 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 4 मधून 4 उमेदवार, प्रभाग क्रमांक 5 मधून 7 उमेदवार, प्रभाग क्रमांक 6 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 7 मधून 3 उमेदवार, प्रभाग क्रमांक 8 मधून 3 उमेदवार, प्रभाग क्रमांक 9 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 10 मधून 3 उमेदवार, प्रभाग क्रमांक 11 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 12 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 13 मधून 3 उमेदवार, प्रभाग क्रमांक 14 मधून 4 उमेदवार, प्रभाग क्रमांक 15 मधून 6 उमेदवार, प्रभाग क्रमांक 16 मधून 3 उमेदवार, प्रभाग क्रमांक 17 मधून 9 उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण 10 उमेदवार. येणाऱ्या काही दिवसात यातील काही उमेदवार आपले उमेदवारी अर्ज मागे देखील घेऊ शकतात, त्यामुळे ही संख्या कमी होण्याची देखील शक्यता आहे. शहरात एकूण 13,112 मतदार असून ही निवडणूक प्रक्रिया 17 मतदान केंद्रावर पार पडणार आहे. या निवडणुकीत भिवापूर नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जमातीतील महिलेला आरक्षित आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.